उपस्थित मंचावरील आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण आदरणीय राजाभाऊ खरे साहेब यांचं संकुलाच्या वतीने पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. सामाजिक व शैक्षणिक कार्याचा वसा घेतलेले, तळागाळातील प्रत्येक घटकाची जाण असणारे, गोरगरिबांचे उद्धार करते, सार्वजनिक सोयीसुविधा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवणारे दातृत्ववान असं व्यक्तिमत्व लाभलेले आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण समाजसेवक श्री राजाभाऊ खरे साहेब यांचं संकुलाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. या शैक्षणिक बेंच वाटप साहित्यासाठी त्यांचे जे मित्रपरिवार, त्या मित्रपरिवारांचं सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या या शैक्षणिक कार्यामध्ये सदैव सहकार्य असलेले आमचे प्रिय सर्व पालकवर्ग, ग्रामस्थ यांचंही या ठिकाणी मी शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करतो. इयत्ता सातवीच्या वर्गातील विद्यार्थिनी या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित असतील, त्यांनी या ठिकाणी स्वागतगीत सादर करावं अशी मी त्यांना विनंती करतो. इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. आले या नगरा, आले या नगरा.
आत्ताच या ठिकाणी आमचे आधारस्तंभ, आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीय मनोहरजी सपाटे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्व मंचावरील प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष व सर्व मान्यवरांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी सावित्रीबाई फुले व आमचं प्रेरणास्थान असलेल्या गंगाई यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करावं असे मी त्यांना विनंती करतो.
गंगाई सपाटे शिक्षण संकुल या शिक्षण संकुलास ज्यांनी शैक्षणिक मदत केली असे समाजसेवक आदरणीय राजाभाऊ खरे साहेब, या संस्थेचे असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय सपाटे साहेब, शरद नागरी सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय महेशजी माने सर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय तानाजी माने सर, मराठा समाज सेवा मंडळाचे संचालक आदरणीय महादेवजी गवळी, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन आदरणीय महादेवजी माने, छगनजी पवार, त्याचबरोबर आदरणीय खरे साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, या सर्वांचं मी या शालेय शैक्षणिक साहित्य वाटपाच्या सोहळ्यामध्ये मनापासून मी स्वागत करतो. आदरणीय खरे साहेब यांचं नाव राजाभाऊ खरे आहे. खरंच राजासारखं त्यांचं मन आहे आणि जे बोलतात ते खरंच करतात. नावाप्रमाणेच वागणारा व्यक्ती. मी सहज खरे साहेबांना मी शालेय सुविधा मला ज्या नाहीत त्या मागणीसाठी गेलो होतो, पण आदरणीय खरे साहेबांनी मला 2 मिनिटामध्ये पत्र हातामध्ये घेताच 2 मिनिटात सांगितलं की तुमच्या असणारी जी शालेय सुविधेची अडचण आहे ती अडचण मी जागेवर दूर करतो. लगेच त्यांनी संबंधित असणाऱ्या बेंच बनवणाऱ्या कंपनीला लगेच फोन करून सांगितलं. असं व्यक्तिमत्व मला वाटतं माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये मला पहिल्यांदा भेटलं असावं. कशाचाही विचार न करता, मी कोण, कुठला, कशासाठी आलोय काही विचार न करता त्यांनी ही जी माझी मागणी आहे ती तात्काळ त्यांनी पूर्ण केली. आणि खरंच अशी समाजामध्ये असणारी जी माणसं आहेत या माणसांमुळेच हा समाज जो आहे तो घडत असतो. कारण त्यांच्यामध्ये असणारी ही जी दातृत्वाची भावना आहे, कारण म्हणतात देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. खरंच हात घ्यायचे असतात का? नाही. देणाऱ्याच्या हातामध्ये असणारी जी दातृत्वाची भूमिका आहे ती हातामधून घ्यायची असते. आणि खरंच समाजाला एक दिशा देणारं, समाजाला एक आदर्शवत असणारं व्यक्तिमत्व म्हणून राजाभाऊ खरे यांचा उल्लेख केला तर ते वावगं ठरणार नाही. कारण समाजामध्ये असणाऱ्या ज्या सुविधा आहेत की ज्या पाणी असेल, रस्ते असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, ज्या ज्या सार्वजनिक रस्त्याच्या सुविधा असतील, त्या सर्व महत्वाच्या असणाऱ्या सुविधांना प्राधान्य देऊन समाजाची सेवा करण्याचं व्रत घेतलेलं व्यक्तिमत्व म्हणून थोड्या काळामध्ये एक समाजसेवक म्हणून त्यांना सर्व समाजामध्ये मान मिळाला. आणि अशा व्यक्तिमत्वामुळं आज माझी सुद्धा शालेय असणारी जी सुविधेची अडचण आहे ती दूर झाली. कारण त्यांच्यामध्ये असणारी ही जी वृत्ती आहे ती नक्कीच भावी काळामध्ये त्यांना एक मोठं व्यक्तिमत्व होण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. जसं म्हणतात, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावी, ज्यांच्या अंगणी झुकले ढग त्यांनी ओंजळ पाणी घ्यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, ज्यांचे जन्म मातीत मळले त्यांना थोडे उचलून घ्यावे. खरंच समाजामध्ये अशा रंजल्या गांजल्या असणाऱ्या अडचणी असणाऱ्या लोकांना उचलून घेण्याची जी भूमिका आहे ती भूमिका राजाभाऊ खरे यांच्या व्यक्तिमत्वामध्ये मला पाहायला मिळाली. आणि त्यांचं हे व्यक्तिमत्व असंच पुढे बहरत जावं, त्यांच्या हातून भरपूर अशी समाजसेवा घडत राहो. कारण साहेब, तुम्ही जेव्हा बेंच दिल्या, मुलं माझ्या शाळेतली प्रत्येक लहान पहिलीपासून लहान गटापासून मुलं सगळी मला हात मला सेकंड देत होती. खरंच तुम्ही आम्हाला बेंच दिल्या, कारण आम्हाला बेंचवरती बसायला मिळतंय. कारण दररोज खाली जेव्हा फरशीवरती बसतोय तेव्हा आमचे कपडे खराब होत होते. आणि आता मुलं, प्रत्येक लहान मुलं सकाळपासून तुम्हाला जे दुवा देत होते ती नक्कीच तुमच्या दुवा कामाला येणार आहे. नक्कीच तुमच्या असणाऱ्या ज्या मनोकामना आहेत या भावी काळामध्ये पूर्ण होणार आहेत. अशा प्रकारची सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो आणि मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.